व्यापार बंदी केली आहे. या सगळ्या चर्चांदरम्यान काय सध्या होतंय तर भारताला पाकिस्तानला काबूत ठेवण्यासाठी युद्धाची गरज नाहीये. दरम्यान याच सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा आपण या बातमीपत्रामध्ये घेऊया. पहिलीच बातमी आहे, पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानवर कठोर निर्बंध लादलेत. भारतानं पाकिस्तानसोबतचा व्यापार थांबवण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे पाकिस्तानची आर्थिक कोंडी होणार आहे. या निर्णयामुळे पाकिस्तानला आवश्यक वस्तू मिळण्यास अडचण येणार आहे. तसंच भारतीय उत्पादनांवर सुद्धा अवलंबून असणाऱ्या उद्योगांना फटका बसणार आहे. ही बंदी तात्काळ स्वरूपात लागू करण्यात आली आहे आणि पाकिस्तानला भारतातून कपडे, औषधं, रसायनं, साखर आणि इतर कच्च्या मालाची मोठी गरज असते. वळूया पुढच्या बातमीकडे. भारतानं पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या जवळपास आवळायला सुरुवात केली. पाकिस्तानला दिला जाणारा आंतरराष्ट्रीय निधी थांबवण्याची मागणी आता IMF कडे केली आहे. IMF कडून पाकिस्तानला दिलेल्या कर्जाची सखोल तपासणी करावी असं भारतानं म्हटलंय. IMF कडून पाकिस्तानला दिली जाणारी आर्थिक मदत आता थांबवायचा प्रयत्न केला जातोय. तिच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्याचा भारताचा हेतू आहे. मात्र FATF एक जागतिक संस्था आहे जी मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्तपुरवठ्यावर लक्ष ठेवते. एखादा देश ग्रे लिस्टमध्ये असेल तर त्याच्या थेट परकीय गुंतवणुकीवर परिणाम होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर आता संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सुद्धा आपला रशिया दौरा रद्द केलाय. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे दौरा रद्द करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र त्यामुळे राजनाथ सिंह 9 मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित केलेल्या विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार होते. ते आता रशियाला जाणार नाहीयेत. पाकिस्तानकडून सलग 9व्या दिवशी सुद्धा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आले. काल रात्री पाकिस्तानी सैन्याकडून जम्मू काश्मीरमधल्या सीमेवर गोळीबार करण्यात आला. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा, उरी आणि अखनूर भागात नियंत्रण रेषेवर गोळीबार झाला. भारतीय सैन्याकडून सुद्धा जशास तसं प्रत्युत्तर यावेळी देण्यात आलंय. आपण पाहतोय की गेले अनेक दिवस युद्धाच्या चर्चा सुरू आहेत, मात्र सलग 9व्या दिवशी युद्धसंधीचं उल्लंघन केलं गेलंय आणि नियंत्रण रेषेवर पाकने गोळीबार अजूनही सुरूच ठेवलेला आहे. भारतानं सिंधू जल करार रद्द केल्यामुळे पाकिस्तानचा आता थयथयाट होतोय. बिलावल भुट्टोंनंतर आता संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ बरळतायत. भारतानं सिंधू जल करार त्याचं उल्लंघन केलं आणि त्याचा पाकिस्तानला हल्ला करेल अशी पोकळ धमकी आता ख्वाजा आसिफनं दिली आहे. ही धमकी केवळ सैन्य संघर्षापुरती मर्यादित नाहीये, तर जलदुष्परिणाम निर्माण करणारीही असू शकते असं त्यांनी म्हटलंय.
भारतानं सिंधू जल करार रद्द केल्यामुळे पाकिस्तानचा थयथयाट होतोय. बिलावल भुट्टोंनंतर आता संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ सुद्धा बरळलेत. भारतानं सिंधू जल कराराचं उल्लंघन केल्यास पाकिस्तान हल्ला करेल अशी धमकी त्यांनी दिली आहे. संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफची भारताला पोकळ धमकी आली आहे. धमकी सैन्य संघर्षापुरती नाही तर जलद दुष्परिणाम निर्माण करणारी आहे. या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या प्रत्युत्तराच्या भीतीनं पाकिस्तान थरथर कापतोय. भारत केव्हाही हल्ला करू शकतो अशी पाकिस्तानला भीती आहे आणि म्हणूनच पाकिस्ताननं POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरमधल्या लोकांना त्यांचा धान्य साठा साठवून ठेवण्याचे आदेश दिलेत. नियंत्रण रेषेला लागून असलेल्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांना विशेष सावधगिरी बाळगण्याचा सल्ला सुद्धा देण्यात आलाय. आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या पाकिस्तानमध्ये युद्धाच्या चर्चेनं सामान्य नागरिक केवळ घाबरलेच नाहीयेत तर संतापले सुद्धा आहेत. लष्कर प्रमुख मुनीर, पंतप्रधान शाहबाज खान यांच्या धमक्यांवर नाराजी व्यक्त केली जाते.
भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती आहे. असा
आम्हाला युद्ध नकोय पण भाकरी हवी आहे असं पाकिस्तानी नागरिक म्हणतायत. अमेरिकेच्या एका रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आलाय, सरकार आणि जनरल मिळून जनतेची फसवणूक करतायत, आम्ही या सरकारला कंटाळलो आहोत, आम्हाला युद्ध नकोय तर शांतता हवी आहे असं पाकिस्तानचे नागरिकच आता म्हणतायत. पाकिस्तानचे नागरिक नेमकं काय म्हणतायत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. पाकिस्तानच्या नागरिकांना आता युद्धाची भीती वाटायला लागली आहे. आम्हाला युद्ध नकोय तर भाकरी द्या, पाकिस्तानी नागरिकांनी मागणी केली आहे. महागाई, बेरोजगारी आणि राजकारणातील अराजकतेमुळे पाकिस्तानचे नागरिक संतप्त झालेत. सळत्या अर्थव्यवस्थेमुळे युवा वर्ग पाकिस्तान सोडण्याच्या विचारात आहे. पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि लष्कर प्रमुख असीम मुनीर जनतेची फसवणूक करतायत. पाकिस्तान त्यांच्या नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकत नाहीये, मात्र युद्धाच्या धमक्या देतोय. तेव्हा पाकिस्तानची प्रायोरिटी काय आहे हा मुद्दा उपस्थित होतोय. जाऊया पुढच्या बातमीकडे. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना ठेचा, त्यांचा बदला घ्या, पाकिस्तानला कायमची अद्दल घडवा अशी मागणी आता भारतभरातून होते. काश्मीरमध्ये दहशतवादाविरोधात लष्कराच्या मोठ्या कारवाया सुरूच आहेत, मात्र दहशतवाद्यांचे आका सीमा पार पाकिस्तानात आहेत. त्यांना धडा शिकवण्याची तयारी सुरू झाली आहे. भारताच्या या भूमिकेनंतर पाकिस्तानला चांगलीच धडकी भरल्याचं दिसून येतंय. या आठवड्यात जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करण्याच्या तयारीत पाकिस्तान आहे अशी माहिती विशेष सूत्रांकडून आता भारताला मिळाली आहे.
भारताला चिथावणी देण्याचा निष्फळ प्रयत्न पाकिस्तानकडून करण्यात येतोय. बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करणार असल्याची सूत्रांची माहिती मिळते. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं बॅलिस्टिक मिसाईल. अरबी समुद्रात पाकिस्ताननं नौदलाच्या हालचाली वाढवल्या आहेत. सीमा भागात सैन्याची जमवाजमव करण्यावर भर दिला जातोय. सलग 9 दिवसांपासून नियंत्रण रेषेवर गोळीबार सुरूच आहे. चीनची मिसाईल पाकिस्तानात पोहोचली. पाकिस्तानच्या मीडियाचा मोठा दावा आपल्याला पाहायला मिळतोय. चीनचा पाकिस्तानाला उघड पाठिंबा असल्याचं आपल्याला या दाव्यातून पाहायला मिळतंय. चीन नेहमीच पाकिस्तानला मदत करत आलंय, मात्र यावेळी त्यांनी उघड पाठिंबा पाकिस्तानला दिलाय. दरम्यान दहशतवाद्यालाच उघड पाठिंबा दिल्यासारखी. पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या कडक भूमिकेमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण आहे. भारताचा सामना करताना पाकिस्तान आता चीन आणि आखाती देशांकडून मदत मागतोय. दरम्यान त्यांनी आपली लष्करी ताकद वाढवण्यासाठी चीनकडून 40 VT-4 टँकची आपत्कालीन ऑर्डर दिली आहे. भारतासोबतच्या जमिनीवरील युद्धात त्यांचे रणगाडे भारतीय शस्त्रांचा सामना करू शकणार नाहीयेत अशी पाकिस्तानला भीती वाटते. भारत पाकिस्तानवर कोणत्याही क्षणी हल्ला करू शकतो हे आम्ही म्हणतोय, कारण अमेरिकेने भारताला तसे स्पष्ट संकेत दिलेत. नेमकं अमेरिकेनं काय म्हटलंय आणि भारत पाकिस्तानवर केव्हा हल्ला करणार आहे, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
पाकवर कोणत्याही क्षणी हल्ला, हल्ल्याची तारीख ठरली. अमेरिकेनंही दिले हल्ल्याचे संकेत. 2 मे 2011 पाकिस्तानच्या अबोटाबादमध्ये लादेनचं निवासस्थान बेचिराख करून अमेरिकेनं आपल्यावरील हल्ल्याचा बदला घेतला होता. याच 2 तारखेचा धसका आता पाकिस्ताननं देखील घेतलाय, कारण खुद्द अमेरिकेनंच पाकिस्तानवरील हल्ल्याच्या तारखेचे संकेत दिलेत.
Hope here is that India,
आम्हाला आशा आहे की भारत या दहशतवादी हल्ल्याला अशा पद्धतीनं प्रत्युत्तर देईल की ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक संघर्ष निर्माण होणार नाही.
to the extent that they're responsible, cooperate
आम्हाला आशा आहे की पाकिस्तान जर कुठल्याही प्रकारे जबाबदार असेल तर दहशतवाद्यांना पकडण्यासाठी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी भारताला सहकार्य करेल.
sometimes operate in their territory hunted down. In close contact, we'll see what happens.
इतकंच नाही तर अमेरिकेच्या उपराष्ट्रपती JD Vance यांनी लादेनचा उल्लेख करून अप्रत्यक्षपणे भारताच्या संभाव्य कारवाईचं समर्थनच केलंय. पाकिस्तानच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनीही भारत 36 ते 72 तासांच्या आत हल्ला करू शकतो असं म्हटलंय. काय असू शकते भारताची रणनीती, पाहूया. सीमा ओलांडून विशेष पथकाच्या मदतीनं सर्वोच्च लक्ष्यांना ठार मारणं. भारताच्या विशेष दलांमध्येही अशी क्षमता आहे. हे ऑपरेशन पाकिस्तानच्या अंतर्गत माहितीशिवायही करता येणार आहे. भारतानंही इस्रायल किंवा अमेरिकेसारखे स्मार्ट ड्रोन हल्ले करावेत, जेणेकरून दहशतवाद्यांचा खात्मा करता येईल. भारतानं त्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी पाकिस्तानातील स्थानिक नेटवर्क किंवा दहशतवाद विरोधी घटकांना सक्रिय करावं. जमिनीवरील लढाईपासून स्वतःला दूर ठेवून अप्रत्यक्ष मार्गानं काम केलं पाहिजे असाही सूर उमटतोय. तसंच आधुनिक ट्रॅकिंग, सोशल मीडिया, कॉल इंटरसेप्टिंगद्वारे दहशतवाद्यांचं लाईव्ह लोकेशन ट्रेस करून इस्रायलसारखी कारवाई होऊ शकते. भारतानं आता पाकिस्तानविरुद्ध कोणतीही कारवाई केली तर जग ती दहशतवादाविरुद्धची कारवाई मानेल. या परिस्थितीत पाकिस्तान जास्त निषेध करू शकणार नाही. त्यामुळे भारत कशाप्रकारे पाकिस्तानवर हल्ला करणार आणि तारीखही लादेन हल्ल्याची म्हणजेच 2 मे असणार का याबद्दल उत्सुकता आहे. Bureau report, Saam TV news.
या युद्धाच्या बातम्यांनंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिर्डीतल्या साईबाबा संस्थानला धमकीचा ईमेल आले. साई मंदिर पाईप बॉम्ब न उडवून देऊ असं त्यात म्हटल्याचं समजतंय. काल सकाळी धमकीचा मेल आला, मात्र त्यात नेमकं काय म्हटलंय हे समजू शकलेलं नाही. साईबाबा संस्थानसह शिर्डी पोलिसांकडून माहिती देण्यासही टाळाटाळ केली जाते. यापूर्वी सुद्धा संस्थानला धमकी आली होती, मात्र त्यावेळी ते मेल फेक निघाले होते. त्यामुळे हा कुणाचा खोडसाळपणा आहे का किंवा आणखी काही आहे का यासह पोलीस शोध घेत आहेत. पुढे वळूया राजकीय बातम्यांकडे. सुषमा अंधारे अजित पवार गटामध्ये जाणार आहेत असा खळबळजनक दावा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केला आहे. अहो दमानिया, जरा दमानं घ्या, कधीतरी पूर्ण अधिकृत माहिती घेत चला असं ट्विट करत सुषमा अंधारे यांनी मात्र Anjali Damania यांना प्रत्युत्तर दिलंय.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या बदनामी प्रकरणामध्ये रामराजे नाईक निंबाळकरांचा हात असल्याचा आरोप आता करण्यात येतोय. रामराजेंसोबत आरोपी महिलेचा संवाद साधणारी ऑडिओ क्लिप एक व्हायरल होते. आरोपी महिलेला रामराजेंनी पैशाची मदत केल्याचा ऑडिओ या क्लिपमध्ये दावा करण्यात आलाय. नेमके काय आहे या ऑडिओ क्लिपमध्ये आपण पाहूया.
मॅडम नमस्कार.
हां, नमस्ते.
अहो ते तुमचा मेसेज आला पण मी मुद्दाम प्रदीपला बोलवून घेतलं. मग
हो हो, नाही बरं झालं ते.
इतकं आपण तुम्ही धाडस केलंय ते काय माझ्या डोक्यात नाही. आता एक काम करा, तुम्ही घरीच थांबा, प्रदीप येईल 4:30.
हां.
तू गाडी आणली नाही रे बा, तो येईल तुमच्याकडं.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
तिथनं काय करा,
हां.
आता तर थोडीशी सोय करतो मी.
बरं.
त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपरमध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो. त्या बँकेच्या माझ्या डोक्यात काय ते मी तुम्हाला सांगतो.
हां.
ते काय असतं, बँक अश्युरन्स नावाचा एक प्रकार असतो.
हां.
त्याच्यात कसं आहे, आता या बँकेच्या 300-350 शाखा आहेत.
हां.
ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथं बसायची परवानगी देणार आणि धरून झाला की सातारच्या एका ब्रँचमध्ये 5 कोटीचा टर्नओव्हर त्यांचा झाला कोणाचा, त्या इन्शुरन्स कंपनीला, म्हणजे 17% पैसे आम्हाला बँकेला मिळणार.
बरं. हां. हां. बरं.
त्यामुळे तिथं आम्ही काय करणार, तर ती इन्शुरन्स कंपनी जी कोणी येईल
हां.
ते टेंडर होईल, त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे 50 घ्या, असा एक विषय आहे.
हां. हां.
पण तो इन्शुरन्स कंपनीकडनं होईल. हे जर तुमचं जुळलं तर तुमची सोयीच होईल ना, जवळच्या जवळच होऊन जाईल.
हां.
दरम्यान ही ऑडिओ क्लिप खरी आहे असा दावा Saam TV करत नाही, इतकं स्पष्टीकरण देऊन जाऊया पुढच्या बातमीकडे. लाडक्या बहिणींना हप्ता देताना महायुती सरकारच्या नाकीनऊ आलेत. पैशांची चणचण असल्यानं हप्ता देताना सरकारची दमछाक होते. त्यामुळे महायुती सरकारने आदिवासींचे पैसे पळवलेत. सामाजिक न्याय तसंच आदिवासी विकास खात्याचा तब्बल 746 कोटींचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आलाय असं म्हटलं जातंय. दरम्यान निधी कपातीवरून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी अगदी संताप व्यक्त केलाय. सामाजिक खात्याची गरज नसेल तर ते बंद करा अशा शब्दात त्यांनी आपली उद्विग्नता व्यक्त केली. तर निधीसाठी अर्थ खात्याचा मनमानी कारभार सुरू असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. अजित पवारांवर निशाणा साधताना ते असं म्हणाले.
तुमच्या माध्यमातून मला जे कळालं आहे की माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत.
पूर्वीसुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पनासुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाही आहे. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाही आहे, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाही आहे. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतंय, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवत आहेत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, एक मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ एक सर्वच निधी एकदा कट करून टाका ना.
दरम्यान त्या त्या खात्यासाठी नेमून दिलेला निधी त्याचा विनियोग होतोय की नाही, केव्हा आणि कसा होतोय हे तपासण्याची गरज भासते. जाऊया पुढच्या बातमीकडे. जे तुमची घरं तोडायला येतील त्यांना सांगा राज ठाकरेंशी बोलून घ्या, अशी तंबी प्रशासनाला राज ठाकरेंनी दिली. मुंबईतल्या एल्फिन्स्टन पुलाजवळच्या रहिवाशांना घरं खाली करण्याची शासनाकडून नोटीस देण्यात आली होती. मात्र स्थलांतरित घरं देण्याची माहिती सुद्धा दिलेली नाहीये. इथल्या स्थानिकांनी या संदर्भात आज राज ठाकरेंची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी नागरिकांना त्रास देण्याचे प्रकार सुरू करून नागरिकांना धीर दिला आहे आणि जो कोणी येईल त्याला सांगा की राज ठाकरेंशी बोलणं झालंय, योग्य माहिती मिळाल्याशिवाय घरं खाली होणार नाहीत, अशी तंबीच आता राज ठाकरेंनी दिली आहे. राज ठाकरे नेहमीच मुंबईकरांच्या पाठीशी असल्याचं या बातमीतून दिसून येतोय. जाऊया पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री होण्याची इच्छा अजित पवारांनी पुन्हा एकदा बोलून दाखवली आहे. अजित पवारांनी सर्वाधिक वेळा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलंय, मात्र अजूनही त्यांना मुख्यमंत्री पदाचा मान मिळालेला नाही. त्याची सल अजित पवारांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळेच अजित पवारांच्या मनातलं पुन्हा एकदा ओठावर आल्याचं कळतंय.
मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे, आपल्याला सगळ्यांनाच तसं वाटत असतं, परंतु शेवटी तो योग पण जुळून यावा लागतो. कारण मलाही वाटतं अनेक वर्ष मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय. त्याच्यामुळं कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही.
दरम्यान अजित पवार मुख्यमंत्री होतील का, हा योग केव्हा येईल असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलाय. अजितदादांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाबाबत आशा व्यक्त केली होती. यावरून राऊतांनी निशाणा साधलाय. मुख्यमंत्री होण्यासाठी दादांना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल असं त्यांनी म्हटलंय.
आता योग कसा येणार? अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल, हे माझं आकलन आहे.
अजित पवारांनी मुख्यमंत्रीपदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यावरून विचारतात संजय राऊतांनी भुजबळांबाबत वक्तव्य केले, तर यावरूनच भुजबळांनी सुद्धा उत्तर दिले. आपल्या आयुष्यात 2 ते 3 वेळा मुख्यमंत्री होण्याचा योग येऊन गेला असं भुजबळ म्हणालेत. त्यामुळे आपलाही मुख्यमंत्री व्हायचा योग येईल का असं भुजबळ विचारतायत.
काल अजित पवार असं म्हणाले की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण योग येत नाहीये, मीही एक दिवशी मुख्यमंत्री होईल.
आता योग कसा येणार? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते.
सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात असं नाही. आता सगळ्यांनी इच्छा धरायला काय हरकत नाही, शुभेच्छा द्यायला आपली काय हरकत आहे. हे बघ, राजकारणामध्ये जो येतो तो अशी अपेक्षा घेऊनच येतो की मला नगरसेवक व्हायचं आहे, मग महापौर व्हायचं आहे, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री व्हायचं, मग मला दिल्लीत जायचं आहे. वाटतं सगळ्यांना, का वाटू नये? मेहनत करा, येईल योग.
बातमी थेट मालवणातून आहे. मालवण येथे राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 12:30 ते 1:30 दरम्यान होणार आहे. यावेळी मंत्रिमंडळातल्या इतर मंत्री देखील तिथे उपस्थित राहतील. पुतळा अनावरण सोहळ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपली दुपारी 2 वाजता कणकवली तालुक्यातल्या करंजी येथे नारायण राणे यांच्या गोवर्धन गोशाळेचं उद्घाटन करणार आहेत.